हाय, the food फॅक्टरीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे बरं का. मस्त पौष्टिक चटपटीत खिचडी. आता खिचडीसाठी काय लागतं हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही इथे बघताय सगळे इन्ग्रेडियंट्स जे अगदी आपल्या घरातलेच आहेत. आणि मस्त मस्त गरमागरम खिचडी खायची मजा काही न्यारीच असते. मंडळी, या खिचडीमध्ये आत्ता तुम्ही बघताय की कांदा, बटाटा, कढीपत्ता, थोड्या मिरच्या, मसाले हे सगळं घालणार आहोत. पण काही जणं वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालतात किंवा काही जणं फक्त मुगाची खिचडीसुद्धा करतात. आता ही तुरडाळीची खिचडी आहे म्हणा. चला, तेल गरम करायला ठेवलं आहे आणि बाजूला पाणी तापत ठेवलं आहे बरं का या खिचडीत घालण्यासाठी. तुम्ही बघताय दोन डाव आपण तेल घातलेलं आहे, छोटासा डाव आहे हा. फोडणी घालतोय आपण, छान मस्त मोहरीची फोडणी आहे, हिंग घातलंय त्याच्यामध्ये. तर ही खिचडी नुसती आजारपणातच खायची असते असं नाही आहे बरं का. मस्त छान गरम गरम खिचडी पौष्टिक असते आणि म्हणून ती खायची असते. सगळं मिश्रण घातल्यानंतर आता आपण ह्याच्यात तांदूळ घातलेले आहेत आणि एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. तिखट, मीठ, मसाले आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत. आणि हे गरम पाणी जे तापत ठेवलेलं आहे ते त्याच्यात आता आपल्याला ओतवायचं आहे. परफेक्ट. गरम पाणी ओतल्याने काय होतं, पटकन खिचडी शिजायला मदत होते. म्हणजे खूप भूक लागली असेल आणि झटपट काही करायचं असेल तर खिचडी हा ऑप्शन परफेक्ट आहे. चौदाशे सत्तर सालापासनं भारतात ही खिचडी केली जाते बरं का. तर नुसतं महाराष्ट्रीयनच नव्हे तर सगळ्यांकडे विविध प्रकारची खिचडी बनवली जाते. आणि सोबतच मस्त पापड, हा नाचणीचा पापड आहे बरं का. आणि थोडंसं त्याच्यावरती तूप घालायचं आहे खिचडीवरती. आणि अजून काय बरं जोडीला मस्त चटकदार लोणचं असेल तर आहा हा, क्या बात आहे. बघा, वाफाळलेली खिचडी, त्याच्यावर खोबरं घातलंय. आणि हो, तुम्हाला आवडत असेल ना तर कोथिंबीरसुद्धा वरनं भुरभुरवू शकता बरं का. आणि ताक आहे, काय पाहिजे आणखीन नाही का.